नमस्कार, सुनंदास किचन चॅनलवर आज आपण उपवासासाठी छान असा खमंग आणि कुरकुरीत पदार्थ बनवतोय. यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही किंवा कुठलीच तयारी करायची गरज पडत नाही. अगदीच मोजक्याच साहित्यात होतो, अगदी कुरकुरीत बनतो, कुरकुरीत असे कटलेट्स तयार होतात. चला तर आपण तयारीला लागूया. कुरकुरीत नाश्ता तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. दोन टेबलस्पून साबुदाणा घेतला आहे मी. याचे फक्त मॉइश्चर कमी करायचे आहे आपल्याला. एकदम कमी आचेवर भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर मग भगर घ्यायची आहे. मी एक वाटी भगर घेतलेली आहे. छान अशी रव्यासारखी बारीक करून घ्यायची आहे. यानंतर आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर. मी फोडणी देणार आहे. फोडणीसाठी आपण एक चमचा तेल घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण भगर घेतली होती त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पावणे दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. जे आपण पीठ तयार केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्ध्यापेक्षा जास्त मी घालून घेतलेलं आहे.
इथे आपल्याला चवीपुरतं एक टेबलस्पून मीठही टाक.
राहिलेलं पीठ पण टाकून द्यायचं आहे यामध्ये. मीडियम गॅसवर वाफवून घेणार आहोत आपण. छान असं शिजलं गेलेलं आहे.
आता आपण हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण जो बटाटा होता, दोन बटाटे उकडून घेतले होते, ते आपण यामध्ये खिसणार आहोत. खिसणीने खिसत आहोत. दोन्ही बटाटे याम यामध्ये खिसून घ्यायचे आहेत. बटाटा घातल्यामुळे आपले कटलेट्स कुरकुरीत होतात आणि छान अशी चव येते, खूप टेस्टी होतात.
आमच्या घरामध्ये तर कोणीच असं भगर वगैरे खात नाही ना, त्यामुळे ही रेसिपी एकदम मस्त आहे. ज्यांना कोणाला भगर खायला आवडत नाही तेही हा नाश्ता एकदम आवडीने खातील. एक आपण ताट घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला हे घालून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हा गोळा आहे जो आहे केलेला यावर थापून घ्यायचा आहे.
प्लेन असं जाड जास्त घ्यायचं नाही, जाड नाही करायचं, प्लेन थापून घ्यायचं आहे. आता याचे आपण कट्स करणार आहोत. व्यवस्थित असे व्यवस्थित स्पेस देणार आहोत. सुरीने चौकोनी आकारात मी याला शेप देणार आहे. असे मस्त आकारात कट केलेला आहे. सुंदर असा शेप दिलेला आहे. त्रिकोणी आकारात कट करायचा आहे. नंतर याला मी असे शेप देऊन घेतलेले आहेत. मधून कट दिलेला आहे. हे सर्व शेप आता तयार झालेले आहेत. आता मी याला तळून घेणार आहे. मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. दोन ते तीन मी टाकून घेतलेले आहे. चार पाच ही टाकू शकता, पण सुरुवातीला मी दोन तीनच टाकून घेतलेले आहे. अगदी बुडबुडे येतात स्टार्टिंगला, बुडबुडे संपेपर्यंत उलथवायचं नाही, नाहीतर मग तुटतात. बुडबुडे कमी झाले की मग बाजू पलटवायची. खमंग असे कुरकुरीत कटलेट्स आपले तयार झालेले आहेत. छान असा कलर आलेला आहे. पहा किती सुंदर दिसतात. उपवासासाठी खमंग असा कुरकुरीत नाश्ता तयार झालेला आहे. आपल्याला चटणी तयार करायची आहे. मी खोबरं घेतलेलं होते, खोबऱ्याचे तुकडे आणि पाऊण वाटी शेंगदाणे. यावर फोडणी देत आहे मी. सुक्या मिरच्या टाकून आणि जिरं टाकून फोडणी दिली होती. चटणी तयार झालेली आहे आणि छान असा आपला नाश्ता, उपवासासाठी नाश्ता तयार झालेला आहे. आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.